मित्रांनो, शरीरामध्ये निर्माण होणारा जो पित्ताचा त्रास आहे, जळजळ, मळमळ, आंबट, उलटी, शारीरिक उष्णता, हा त्रास कमी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीची औषधं करत असतो, वेगवेगळ्या खाण्याचे पथ्य नेहमी करत असतो. परंतु तुम्हालाही माहित आहे का, आयुर्वेदामधील एक असं फळ आहे ते जर आपण नियमितप्रमाणे रोज सकाळी जर घेतलं तर हा त्रास तुमचा 100% कमी होऊ शकतो. तर हे आयुर्वेदामधील सुपरफूड फळ आहे आवळा. हा छोटासा आवळा आपल्याला अनेक आरोग्यदायी फायदे देऊन जातो. हा आवळा आपल्याला कोणकोणत्या आजारासाठी फायदेशीर ठरतो, कशा पद्धतीने तो वापरला पाहिजे व त्याचा आपल्याला काय फायदा होतो याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये सांगितलेला जो त्रिफळा आहे, हिरडा, बेहडा, आवळा, त्यापैकी आवळा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. हा जो आवळा आहे तो शरीरासाठी आवश्यक असणारे जे सहाही रस आहेत, म्हणजेच मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय यापैकी 5 रसांनी युक्त आहे. म्हणजेच लवण रस म्हणजे खारट रस सोडून बाकीचे जे सर्व रस आहे ते फक्त या एका फळामध्ये आहे. आयुर्वेदानुसार तुम्ही आहार घेत असताना तुमच्या शरीरामध्ये सहाही रस नियमितप्रमाणे गेलं पाहिजे. त्यापैकी पाचही रसांचा सर्वात उत्तम सोर्स म्हणजेच हा आवळा होय. मित्रांनो, हा आवळा शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरातील पित्त व कफदोष कमी करणार आहे, शरीरातील उष्णता कमी करणार आहे, आपली पचनशक्ती सुधारवणारा आहे, आपली भूक वाढवणारा आहे व पोट साफ होण्यासाठी आपल्याला याचा नियमित पद्धतीने फायदा होतो. मित्रांनो, च्यवनप्राश मधील सर्वात महत्त्वाचा घटक हा आवळा आहे. या च्यवनप्राश मध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये हा आवळा वापरला जातो. च्यवनप्राश जर तुम्ही नियमितप्रमाणे घेत असाल तर शरीरातील इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या च्यवनप्राशचा आपल्याला फायदा होतो. या च्यवनप्राशमध्ये असणारा जो आवळा आहे तो रसायन गुणाचा आहे. म्हणजेच काय, तर शरीरामध्ये होणारी जी रसरक्तादी धातू आहे त्यांची होणारी झीज भरून काढणे, त्यांना मजबूती देणे व त्यांची ताकद वाढवण्याचं काम हा आवळा करत असतो. त्यामुळे शरीर धातूंची जर ताकद वाढली तर शरीराची रोगांच्या विरोधात लढण्याची शक्ती देखील वाढते, त्यालाच आपण रोगप्रतिकार शक्ती असे म्हणतो. त्यामुळे तुम्ही नियमितप्रमाणे च्यवनप्राश घेतला किंवा आवळा घेतला किंवा आवळ्यापासून बनवलेले जर विविध कल्प म्हणजेच औषधी कल्प जर घेतले तर तुमच्या शरीरामध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. त्याचप्रमाणे या आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ए व व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणावर असतात. कोविड नंतर आपण व्हिटॅमिन सी च्या गोळ्या मोठ्या प्रमाणावर घेतल्या तर त्या कशासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी. जर तुम्ही नियमितपणे आवळा जर घेत असाल तर त्यातनं तुम्हाला नैसर्गिकपणे व्हिटॅमिन सी मिळणार आहे. मित्रांनो, आवळा हा वयस्थापन गणातील आहे. म्हणजेच काय, तर वयाच्या अनुषंगाने होणारी धातूची झीज हा आवळा भरून काढतो. त्यामुळे शरीरामध्ये होणारी जी म्हातारपणाची जी प्रक्रिया आहे त्याला आपण एजिंग म्हणतो, ती कमी करण्यासाठी हा आवळा आपल्याला खूप फायदेशीर ठरतो.
हा आवळा अँटी एजिंग आहे, कारण का तर त्यामध्ये अँटीऑक्सिडंट हे मोठ्या प्रमाणावर आहे, जे की शरीरामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्यांची झीज भरून काढते व त्यांना मजबूती देण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळे हा आवळ्याचा नियमितप्रमाणे जर आपण सेवन केलं तर शरीरातील तारुण्यावस्था टिकवण्यासाठी हा आवळा आपल्याला खूप फायदेशीर ठरतो. मित्रांनो, हा आवळा डायबिटीजच्या रुग्णांसाठी देखील वरदान आहे. आयुर्वेदानुसार प्रमेहेषु धात्री निशा असं म्हटलं आहे. म्हणजेच काय तर मधुमेह किंवा डायबिटीज झालेले जे रुग्ण आहेत त्यांनी नियमितप्रमाणे आवळा व हरिद्रा म्हणजेच हळद याचं समप्रमाणात जर मिश्रण करून घेतलं, शरीरामधील डायबिटीज कमी येतो, शरीराची झीज भरून निघते व डायबिटीजमुळे होणारे जे वेगवेगळे उपद्रव म्हणजेच कॉम्प्लिकेशन्स आहेत ते पूर्णपणे कमी येतात. मित्रांनो, हे आवळ्याच्या ठिकाणी असणारे कडू व मधुर रसात्मक जे गुणधर्म आहे ते शरीरातील पित्त कमी करतात. त्यामुळे जर जळजळ, मळमळ, आंबट उलटी, ॲसिडिटी, शारीरिक उष्णता अशा पद्धतीने जर त्रास तुम्हाला होत असतील तर ते पूर्णपणे कमी करण्यासाठी तुम्हाला हा आवळा खूप फायदेशीर आहे. नियमितप्रमाणे जर तुम्ही हा आवळा घेतला तर शरीरातील पित्त कमी येणार आहे, तुमचा कोठा साफ होणार आहे, यकृताचं आरोग्य सुधारण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे तुमची पचनशक्ती मजबूत होण्यासाठी देखील हा आवळा तेवढाच फायदेशीर आहे. मित्रांनो, ह्या आवळ्यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए व व्हिटॅमिन सी हे देखील आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे त्वचेचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, त्वचा अधिक चमकदार होण्यासाठी, टवटवीत होण्यासाठी देखील हे व्हिटॅमिन सी फायदेशीर आहे. त्यामुळे जर तुमच्या चेहऱ्याची त्वचा काळवंडत असेल तर तुम्ही नियमितप्रमाणे आवळा घेतला पाहिजे. हे व्हिटॅमिन ए जे आहे ते डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. डोळ्याची जळजळ होते, तुमचा डोळ्याचा नंबर वाढलाय, व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला दिसत नाही, डोळ्यांच्या ठिकाणी कोरडेपणा जाणवतोय, डोळे थकल्याप्रमाणे जाणवत आहेत, तर हे त्रास कमी करण्यासाठी तुम्हाला आवळा व आवळ्यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए हे खूप फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, आवळा हा केसांच्या आरोग्यासाठी देखील तेवढाच फायदेशीर आहे. आवळ्यापासून बनवलेले जे आवळा तेल किंवा विविध केश तेल आहे हे केसांना मजबूती देण्यासाठी, केसांची झीज भरून काढण्यासाठी, डोक्यामधील डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी, कोरडेपणा कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे पोटामधनं आवळा घेतल्यामुळे शरीर धातू मजबूत होतात, शरीरातलं पित्त कमी होतं व केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर ठरते. मित्रांनो, आवळा हा रसायन कल्प आहे, म्हणजे शरीरातील होणारी धातूंची झीज भरून काढण्यासाठी तो उपयोगी ठरतो. त्यामुळे ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये शुक्रधातू कमी आहे, शुक्रांची संख्या कमी आहे, त्याच्यामध्ये जर विकृती आहे, अशा व्यक्तींसाठी देखील आवळा किंवा आवळ्यापासून बनवलेला च्यवनप्राश, मोरावळा किंवा विविध आवळ्यांचे औषधी कल्प खूप फायदेशीर ठरतात. शरीरातील पित्त कमी होतं, शरीरातील शुक्रधातू वाढतो, मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी देखील हा आवळा व त्रिफळा हा खूप फायदेशीर आहे. मुख्यतः त्रिफळा हा शरीरामध्ये असणारा जे फॅट आहे म्हणजेच मेद आहे तो कमी करण्यासाठी, त्याची स्निग्धता कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. त्यामुळे आपण वजन वाढलेल्या अनेक रुग्णांसाठी त्रिफळा व मध पाणी नियमितप्रमाणे घेण्यासाठी सांगितलो. त्यामध्ये असणारे जे गुणधर्म आहे त्यामुळे शरीरातला फॅट कमी येतो, मेद कमी येतो, वजन कमी होण्यासाठी या त्रिफळाचा आपल्याला फायदा होतो. हा आवळा आपण आवळा चूर्ण, आवळ्याचे सरबत, आवळ्याचा स्वरस, मोरावळा किंवा च्यवनप्राश अशा वेगवेगळ्या कल्पांद्वारे घेऊ शकतो. नियमितप्रमाणे रोज सकाळी जर हा आवळा आपण घेतला तर आपल्याला याचा रसायन, वयस्थापन व शरीरातील पित्तदोष कमी करणारा गुणधर्म बघायला मिळतो. त्यामुळे जर तुम्हालाही अशा पद्धतीचे त्रास जाणवत असतील तर तुम्ही आजच आपल्या दिनचर्येमध्ये हा आवळा समावेश करा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला या संदर्भात काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.